नमस्कार, स्वागत आहे तुमचं pragati easy kitchanमध्ये. आज आपण मस्तपैकी चिकनची भाजी करणार आहोत. अजिबात पाण्याचा थेंब न वापरता आपण चिकन कसं बॉईल करायचं ती योग्य पद्धत मी सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण रोज नवनवीन रेसिपीज आपल्या pragati easy kitchanला असतात. सो चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्याच पद्धतीने चिकन करण्याची प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते. जर तुम्ही या पद्धतीने एकदा चिकन ट्राय केलं तर नक्कीच म्हणाल की नंतरही याच पद्धतीने करायचं आणि एकदम टेस्टी आणि भारी लागतं, प्रतिम लागतं टेस्टला. तर नक्की तुम्ही करून बघा. चला वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला. इथे आपल्याला पाण्याचा थेंब न वापरता चिकन कसं बॉईल करायचं हे मी सांगणार आहे. तर यामध्ये कांदा टाकलेला, हळद आणि तेल टाकलेलं, ते यामध्ये पूर्ण परतून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला 1 किलो चिकन टाकून घ्यायचं आहे. बघू शकता यामध्ये मी चिकन टाकून घेतलेलं आहे पूर्ण. म्हणजे यामुळे काय होतं, टेस्ट खूप छान लागते आणि हे छान परतून घ्यायचं, म्हणजे हे पूर्ण एकजीव झाले पाहिजे आणि साधारण आपल्याला 10 मिनिट वाफ काढून घ्यायची आहेत. यामुळे चिकन जे आहे टेस्टला खूप छान लागते, अगदी मटनसारखं. म्हणून याच पद्धतीने तुम्ही चिकन बॉईल करा. तर आता आपण भाजीसाठी लागणारा मसाला बनवून घेणार आहोत. त्यासाठी इथे टाकलेलं 3 चम्मच तेल आणि साधारण मी 4 कांदे घेतलेले आहेत, लांब स्लायसेसमध्ये चिरून घेतलेले आणि हे आपल्याला परतून घ्यायचे आहे. साधारण 5 ते 6 मिनिट आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे. यामध्ये टाकलेलं मी खोबरं, तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग यामध्ये मसाले कमी जास्त केले तरीही चालेल. 3 टोमॅटो घेतलेले आहेत, ते सुद्धा यामध्ये टाकून घेतलेले आणि यामध्ये टाकायचे 1 चम्मच धने आणि 2 ते 3 तेजपत्ता कलमी टाकायची सॉरी, आणि 1 चम्मच खसखस टाकायची, ज्यामुळे भाजी अप्रतिम लागणार. तर बघू शकता 5 ते 6 मिनिट आपल्याला हा मसाला करून घ्यायचा आहे आणि यामध्ये मी टाकलेला कांदा लसूण मसाला, सॉरी कांदा लसूण मसाला टाकलेला 1 चम्मच, यामुळे भाजी अप्रतिम लागते. 30 पाकळ्या टाकलेल्या लसूण पाकळ्या आणि 1 किलो चिकनला हे प्रमाण जे आहेत पुरेसे आहेत. भरपूर पेस्ट होते आणि भाजीसुद्धा झणझणीत चमचमीत होते. तर इथे मी साधारण 1 किलोला 1 पाव साधारण तेल घेतलेलं आहे. यामध्ये टाकलेला मी तेजपत्ता आणि जे आपण पेस्ट बनवून घेतलेली होती ते यामध्ये टाकून घ्यायची आणि ही जी पेस्ट आहे एकदम सॉफ्ट काढायची, म्हणजे भाजी छान होणार आणि भाजीची जी तरी राहते त्याच्यावर ते खोबऱ्याचे कण वगैरे येणार नाहीत, त्यामुळे पेस्ट जे आहे ते अतिशय सॉफ्ट करायची आणि साधारण 10 मिनिट आपल्याला हे परतून घ्यायचं आहे लो फ्लेमला. 1 चम्मच टाकलेलं मीठ, अर्धा चम्मच हळद, 1 चम्मच काळा मसाला आणि 2 चम्मच लाल कश्मीरी पावडर टाकलेलं, हाफ चम्मच हळद टाकलेली आणि यामध्ये 2 चम्मच मी कांदा लसूण मसाला परत टाकलेला. यामुळे भाजीची जे टेस्ट आहे ते खूप छान येते आणि हे परतून घ्यायचं आहे आपल्याला. आणि यामध्ये टाकलेला मी शाही मटन मसाला, chikan masala सॉरी, या मसाल्यामुळे सुद्धा भाजीला छान टेस्ट येते.
तर बघू शकता आपण 10 मिनिट हा मसाला होऊ दिलेला आहे छान मस्तपैकी. तर काय करायचं की गॅसचा फ्लेम आहे लो ठेवायचा. जेवढा मसाला झाला तेवढी भाजी छान टेस्ट होणार. आणि यामध्ये जे आहेत आपण 1 किलो चिकन यामध्ये टाकून घेणार आहोत. तर जे पीसेस आहेत आपण बॉईल करून घेतलेले होते ते यामध्ये टाकून घ्यायचे आपल्याला. तर या पद्धतीने पूर्ण टाकून घेतलेले आहेत, बघू शकता. आणि हे जे आहेत हे ग्रेव्हीमध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे यामध्ये चिकनचे जे पीसेस आहेत यामध्ये पूर्ण ग्रेव्ही उतरली पाहिजे आणि भाजी अप्रतिम लागली पाहिजे. म्हणून साधारण तुम्ही एक वाफ तरी काढून घ्यायची आहे. म्हणजे भाजी जी आहे टेस्टला छान होणार. लगेच पाणी टाकायचं नाही आहे, ज्यामुळे भाजी अजिबात छान लागणार नाही. त्यामुळे काय करायचं, पहिले तर मसाल्यामध्ये ग्रेव्हीमध्ये छान चिकन होऊ द्यायचं आणि नंतरच यामध्ये पाणी टाकायचं. तर इथे साधारण 2 ग्लास पाणी टाकणार आहेत मी. तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग पाणी कमी जास्त केलं तरीही चालेल. तुम्हाला जेवढं पाणी लागत असेल तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग टाकू शकता. तर बघू शकता आपण पाणी टाकून घेतलेलं आहे. साधारण 2 उकळ्या काढून घ्यायच्या आहे आपल्याला. सो उकळी काढून घेतलेली आहेत. यामध्ये टाकायची आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. तर मी इथे मस्तपैकी भरपूर कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. यामुळे भाजी अतिशय छान लागते टेस्टला. आणि नंतर आपल्याला अजून परत एक वाफ काढून घ्यायची आहे. साधारण 2 ते 3 मिनिट ही वाफ काढून घ्यायची आहे. बघू शकता झणझणीत मस्त चिकन तयार आहे. या पद्धतीने जर तुम्ही एकदा चिकन ट्राय केलं तर नक्कीच तुम्हाला आवडेल आणि परतसुद्धा तुम्ही याच पद्धतीने कराल. बघू शकता कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. मी जे मसाले वापरलेले आहेत त्यामुळे कलर अतिशय छान येतो. तर झणझणीत अशी आपली चिकन भाजी तयार आहे. या पद्धतीने नक्कीच करून बघा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपली रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.